गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. हे गहू पीक आहे, मोठा प्लॉट आहे, तणनाशक मारणे चालू आहे. रबी सीझनमध्ये गहू पीक एक बागायतीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे पीक आहे. सध्या मजूर टंचाई आहे. मजूर टंचाईच्या तावडीतून आपल्याला शेती करायची आहे तर काय केलं पाहिजे? जर पाणी असेल, यावर्षी पाऊस काळ भरपूर आहे, पाणी आहे, तर गहू पीक यावर्षी तुम्हाला साथ देईल चांगल्या पद्धतीचं. पण पेरणीपूर्वीचं खत, त्याच्यानंतर पेरणी, पेरणीनंतर एक 18-20 दिवसामध्ये छानसं तणनाशक, हे तणनाशक हर्बिसाईड एक 8 ग्रॅमचं असते आणि एक 160 ग्रॅमचं असते हे. आणि हे दोन्ही मिक्स करून 500 लिटर पाण्यामध्ये आपण 500चे बॅरल आहे आणि हे 500 लिटर पाण्यामध्ये 5-5 पुडी, एक 8 ग्रॅमचं एक आणि एक 160 ग्रॅमचं एक आणि 100 लिटर पाण्याला एक एक असे मिक्स केले. हे ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये आहे आणि हे बॅरल आहे आणि हे आपण तणनाशक हे गव्हाला मारत आहोत. चालू आहे, फवारणी चालू आहे. थोडंसं रान ओलं पाहिजे, खालची जमीन ओली असेल तर तणनाशकाचा रिझल्ट चांगला येतो. चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये काँग्रेस, मोठ्या पानाची दुधानी, राजगिरा वगैरे तण आहेत. ही तण मारण्यासाठी एका प्लॉटला मी 2,4-D अल्ट्राजिन मारलं आणि एका प्लॉटला हे मारतो आहे. 2,4-D आणि अल्ट्राजिन स्वस्त पडते, पण थोडंसं गहू पिकावर ते शॉक देते आणि हेच गहू पिकाला काहीही न करता सगळी तणं मारते. जास्तीत जास्त काँग्रेस गवत आणि हे मोठं तुम्हालाही 2 दिवसात मिळेल दिसेल. हा ना गव्हाचा प्लॉट आहे.
तो गडी तुम्हाला फवारा मारताना दिसतोय पलीकडं. चालू आहे ते धुराळ दिसते बघा, फवारा मारतोय. पेट्रोल पंपाने चालू आहे. एकराला 200 लिटर पाणी, 2 पुड्या त्याच्या, 2 पुड्या याच्या. आणि ह्या पद्धतीनं आपण जमीन वलवून मारायचं आहे. जमीन वलवली नसेल तर थोडा रिझल्ट कमी मिळतो, म्हणून जमीन वलवायची आणि त्या पद्धतीनं आपण मारायचं. हे गहू पीक चांगलं आहे. एक तणनाशक मारलं, आता या तणनाशकानंतर एक एकरी एक पोतं युरिया आणि 10 किलो झिंक इसकडून फेकायचं आणि पाणी द्यायचं. बस, तुमचं पीक पदरात. मग हार्वेस्टरनं काढायचं, काही खर्च कमी. बी खत साधारण एक 10,000चा खत खर्च होतो, पण ॲव्हरेज 20 क्विंटल आरामात, किलोला कट्टा आमच्याकडे निघतो. तुम्ही पण प्रयत्न करू शकता. बघा कसा गहू आहे तो. भरपूर मोठा प्लॉट आहे, 9-10 एकर यावर्षी गहू केला आहे, चांगला आला आहे. चांगल्या रिसर्चच्या व्हरायटी पेरल्या आणि असं काळजी घेतलीस. एकरी 50 किलो बी पेरलं आहे, भरपूर फुटवा आला याला. हे फुटवा, ही फुटवा, जितका चांगला दाट भरपूर गहू तितकं उत्पादन भरपूर. एक प्रत्येकाला एक काडीला लुंबी येतेच आणि ते लुंबीमध्ये 50-60 गहू असतात. म्हणजे एका गव्हाचे 50 होतात, म्हणजे एका किलोच्या पेरणीला 50 कट्टे गहू होतो. मी भीतभीत 40 सांगतो. काही लोक 30 क्विंटलपर्यंत गेलेत, पण आरामात चांगल्या पद्धतीने केल्यास 20 ते 25 क्विंटल गहू निघतो. 25 क्विंटल म्हणजे आज 3,000 भाव, 4,000 होता गेल्या वर्षी, पण 3,000 भावानं 70-75 होतात, 10-12 हजार खर्च केला, 50-1 हजार नेट खिशात उरतात. कुठलाही धोका पत्करण्यापेक्षा एक घट्ट सोनं कसं असते तसं हे गहू पीक एक घट्ट सोनं आहे. 100 दिवसात पाणी आहे, 6 पाणी, 6 पाण्यामध्ये गहू येतो. मक्याला सुद्धा 6 पाणी लागतात, पण मका हार्ड आहे. लेबर आणि आळीच्या फवारण्या आणि पुन्हा मजुरी सोलायची आणि भरडायची, याला डायरेक्ट हार्वेस्टर चालतो. म्हणून गहू हे पीक आपण करावं, चांगल्या पद्धतीने करावं, दाट पेरावं. तणनाशके फक्त एकच फवारणी आहे तणनाशकाची. याच्यानंतर एक लोंबी बाहेर पडल्यानंतर एक 05234 आणि साधारण एक थ्रिप्स असतील तर एक हमलासारखं सोपं औषध मारलं तर गहू पीक फक्त आणि फक्त 10-12 हजार रुपयाच्या खर्चामध्ये आपल्या घरात पडतो. इतर पिकं हरभरा त्रासदायक आहे, फवारणी, ज्वारी मजूर मिळत नाहीत आणि बाकीची पिकं भाजीपाला फुकट असतो. यावेळेला सगळीकडे पाणी असतं, रेट मिळत नाही. टमाट्यावर फुकट वतावं लागते, कलिंगडं फुकट ओतून जावं लागतात. मग छोटे छोटे पिकामध्ये एक 100 दिवसाचं पीक अतिशय चांगलं येतं. शेतकऱ्यांनी ते आपल्याकडे पाणी असल्यास, बागायत जमीन चांगली असल्यास करावं. भेटूया पुढच्या भागात.